वळूयात पुढच्या बातमीकडे. निवृत्ती वेतनासाठी आता सर्व पर्याय खुले असणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही घोषणा केली आहे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन मागे घेण्यात आलंय. राज्यामधील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्याने जाहीर झालेल्या एकात्मिक निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आणि राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीर केलेल्या सुधारित निवृत्ती वेतन योजना या योजनेपैकी कोणत्याही एका पर्यायाची निवड करण्याची मुभा देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलाय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या या निर्णयावर विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी सहमती दर्शवित आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा केली. काय म्हणालेत मुख्यमंत्री शिंदे, पाहूयात. सर्वांना न्याय मिळावा, शाश्वत निवृत्ती वेतन मिळावे ही आमची भावना आहे. अधिकारी आणि कर्मचारी यांचं नुकसान होऊ देणार नाही.